नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. नवीन वर्ष येत आहे आणि आपण नेहमी असं ऐकलं असेल ना, खूप जण म्हणतात की मी माझी चेक लिस्ट तयार केली आहे, या असं म्हणा की माझं हे ड्रीम आहे, या 2025मध्ये ते पूर्ण व्हायलाच पाहिजे, कारण 24ने तर एवढी साथ दिली नाही, मग काय करायचं? आपल्या भरपूर इच्छा असतात. मी खूप जणांचं जेव्हा अपॉइंटमेंट घेते तर लोकांच्या मुखामधनं एकच शब्द असतो, घर झालं पाहिजे, गाडी झाली पाहिजे, खूप चांगली लक्झरियस लाईफ जगायची आहे, काय करायचं? मेहनत करत आहे पण फळ मिळत नाही. मग लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये मी नेहमीच सांगत असते की तुम्ही जो विचार करता, जो एक तुमचा स्विच वर्ड असतो तुमच्या माइंडमध्ये, तेच तुमच्यावरती काम करतं. आणि मी लगातार सांगत असते, मी दरवर्षी आपल्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ अपलोड करते की एक ड्रीम डायरी असते आपली स्वतःची, लिहिणं सुरू करा. जसं माझ्यावरती नाव आहे ड्रीम प्लॅन do, he diary आहे. आता ही आपल्यावर मॅजिकसारखी कशी काम करेल? जर एक्झाम्पल माझ्या डोक्यात जर चालू असेल की नाही मला माझं घर घ्यायचं आहे, मला गाडी घ्यायची आहे, मला इतकी महागडी डायमंडची रिंग आहे ती घ्यायची आहे, तुमची अफर्मेशन तुम्ही जेव्हा रोज लिहिणं सुरू करता काही दिवसात ते घटित होताना दिसत असतं. जसं मी नेहमी लिहिते की हे असं झालं पाहिजे, तसं हे बिलकुल व्हायलाच पाहिजे, हे होणारच, काही दिवसांना ती गोष्ट होतं. आणि मी जेव्हा ही डायरी लिहिते तर मला क्लिक होतं, अरे मी 2 महिन्याआधीच तर ही गोष्ट लिहिली आहे या डायरीमध्ये आणि आता ती प्रत्यक्षात माझ्यासमोर आहे. मग काय करायचं? जसं ही डायरी आपल्यासाठी मॅजिक कशी बनेल याविषयी मी KiranThakur आपल्या या swami realization चॅनलवरती आपल्या सगळ्यांना सांगणार आहे की मॅजिक डायरी आपल्यावरती कशी काम करतं. तुम्ही ज्या पण इष्ट देवतेला मानता, एक्झाम्पल मी महाराजांना, लक्ष्मी मातेला मानते, तर सर्वात आधी डायरीवरती पहिले आपल्याला वर लिहायचं आहे श्री गणेशाय नमः, ठीक आहे. त्यानंतर स्वस्तिक काढायचं मध्ये रेड पेननी आणि दोन्हीकडनं साईडनी शुभ आणि लाभ लिहायचं. जसं तुम्हाला दिसणार नाही पण मी लिहिलंय श्री SwamiSamarth, शुभ आणि लाभ मध्ये स्वस्तिक आहे. मग लिहिणं दुसऱ्या दिवसपासून मी सुरू केलं. रेड पेन घ्यायचा, रेड पेन प्रूफ करतो तुम्हाला. सगळ्यात आधी तुमच्या इष्टदेवतेला श्री SwamiSamarth म्हणून तुम्ही 5 ओळी तरी रोज लिहिणं सुरू करा एका पेजवरती, त्याच्यावरती वर तारीख टाका आणि लिहायचं खूप लवकर माझं स्वतःचं घर होणार, माझ्याकडे खूप पैसे आहेत, I am money magnet, या असं म्हणा की हे विश्व खूप चांगलं आहे, सर्व काही चांगलं होणार आहे, मी लोकांचं चांगलं करण्यासाठी जन्म घेतलेला आहे. जी तुमची इच्छा असेल ती रोज लिहायची. मग खाली जेवढं पान उरतं तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा जो मंत्र असेल, तुम्ही रोज बीज मंत्र म्हणता, गुरुनी दिला असेल, या तुम्हाला माहीतच नाही, तुम्ही श्री SwamiSamarth लिहू शकता, राम लिहू शकता, सेकंड जय लक्ष्मी माता, जय हनुमान, जो तुम्हाला आवडतो मंत्र तो लिहिणं खाली सुरू करा आणि तुमचे सिग्नेचर मारा खाली. काही दिवसात हे घटित होताना दिसेल.
येणाऱ्या 1 जानेवारी 2025 पासनं आपल्याला ही लकी डायरी सुरू करायची आहे लिहिणं. खूप जण म्हणतात की डायरी पूर्ण लिहिणं झाल्यावरती काय करायचं आहे. तुम्ही कुठेही शेतात जा, तुमचा जो खड्डा असतो ना, जो आपण खोदतो त्याच्यामध्ये हे टाकून द्या. या तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नदीत सुद्धा सोडू शकता, पण नदीपेक्षा एखाद्या खड्ड्यामध्ये खाली जरी तुम्ही हे डायरी टाकली तरी काही हरकत नाही. आज मला 7 वर्ष झाले मी डायरी लिहिते, मला खूप चांगले रिझल्ट आहे. मी रोज रात्री झोपायच्या आधी लिहिते आणि दुसऱ्या दिवशी पण असं इमॅजिन करते की खरंच ही गोष्ट माझ्यासमोर आहे. म्हणून म्हणतात ना, तुमची जिद्द आणि तुमच्या माइंडमधला तो जो पॉईंट असतो एक, तो एवढा पॉवरफुल पाहिजे की सगळं काही तुमच्या हातात आहे. मी खूप जणांचं बघते, जेव्हा येतात मी काही उपाय सांगते, कसं करायचं, कधी करायचं, माझ्यामुळे तर होणारच नाही. आधीच तुम्ही नाही म्हटलंय तर हे जे आपल्या बाजूचं सगळं निसर्ग आहे हे सुद्धा तुम्हाला नाहीच उत्तर देईल. हो म्हणणं शिका की होणारच आहे. आणि जेव्हा ही डायरी लिहिताना फील करा की ती गोष्ट तुमच्यासोबत आहे. पण प्लस मेहनत करा, कर्म करा. श्री SwamiSamarth.